नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. अजित पवार आणि फडणवीस यांना शरद पवार यांचा मोठा धक्का. बारामतीत खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी प्रतिष्ठेची लढत होत आहे. या माध्यमातून खासदार शरद पवार विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार अशी लढत मानली जात आहे. दोघांचीही प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे दोन वेळा जिल्हा अध्यक्ष राहिलेले नामदेव ताकवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे दौंडमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांना मोठे बळ मिळाले आहे. काही दिवसापूर्वी इंदापूरच्या दौऱ्यात आलेले देवेंद्र फडणवीस यांनी हर्षवर्धन पाटील यांची भेट घेण्यापूर्वी शरदचंद्र पवार यांचे निकटवर्तीय सोनाई डेअरीचे प्रवीण माने यांची भेट घेतली होती. त्यानंतर प्रवीण माने यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला. प्रवीण माने हे इंदापुरात सुप्रिया सुळे यांचा प्रचार करत होते, मात्र त्यांनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. यामुळे शरद पवार यांनी बारामती दौऱ्यात पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नामदेव ताकवणे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. नामदेव ताकवणे हे जनसंघाचे दौंडचे माजी आमदार राजाराम ताकवणे यांचे सुपुत्र आहेत. ताकवणे यांच्या तीन पिढ्या ह्या भाजप व आर एस एस सोबत राहिल्या आहेत. भीमा पाटस सहकार साखर कारखान्याचा पाचशे कोटीचा भ्रष्टाचार बाहेर काढला होता. दौंडमध्ये ताकवणे यांच्यामुळे सुप्रिया सुळे यांना मोठे बळ मिळणार आहे. या माध्यमातून खासदार शरदचंद्र पवार यांनी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना चांगलाच धक्का दिलेला आहे.